नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंपासून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांचे अर्थ अभ्यासत आहोत आणि ह्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला चोवीसावा श्लोक आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणापैकी जे जे व्ह्युअर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरती सर्वप्रथम आलेले असतील त्या सर्व व्ह्युअरना एक नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला देखील कृपया विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकेल. आणि त्याचप्रमाणे आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे अग्रणीः ग्रामणिः श्रीमान न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं पहिलं नाम आहे अग्रणीः आणि अग्रणीः या नामाची व्याख्या याप्रमाणे आहे. अग्रम प्रकृष्टम पदम नयति मुमुक्षुन इति अग्रणीः. याचा अर्थ असा, मुमुक्षु म्हणजे ज्याला मोक्ष प्राप्तीची इच्छा आहे असा भक्त, आणि असा जो मुमुक्षु भक्त आहे त्याच्या भक्तीवरती, त्याच्या तपश्चर्येवरती प्रसन्न होऊन जे भगवान श्रीहरी विष्णू त्याला उत्तम अशा परमपदाची प्राप्ती करून देतात त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं अग्रणीही असं संबोधित केलेलं आहे. आपणा सर्वांना ध्रुवाची आणि भगवान श्रीहरी विष्णूंची गोष्ट तर नक्कीच माहीत असेल. ध्रुवाने अढळ पदाच्या प्राप्तीकरता भगवान श्रीहरी विष्णूंची ओम नमो भगवते वासुदेवाय या महामंत्राची घोर साधना केली, घोर तपश्चर्या केली आणि ह्या तपश्चर्येवरती प्रसन्न होऊन भगवान श्रीहरी विष्णूंनी ध्रुवाला एका ताऱ्याच्या स्वरूपामध्ये अढळ असं सर्वोच्च पद, परमपद प्राप्त करून दिलं. असे जे भक्तवत्सल भगवान श्रीहरी विष्णू आहेत, जे आपल्या भक्ताला, मुमुक्षुला उत्तम पदाची प्राप्ती करून देतात, त्यांना इथं अग्रणीही या नावानं संबोधलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे अग्रणी या शब्दाचा अर्थ असा देखील होतो की कुठल्याही समुदायामध्ये जो प्रमुख असतो त्याला अग्रणी असंच म्हटलं जातं. ह्या न्यायाने कुठल्याही राज्याचा जो राजा आहे, शासक आहे, त्याला देखील अग्रणी असंच म्हणावं लागेल.
आणि त्याचप्रमाणे अग्रणी या शब्दाचा आणखी एक अर्थ होतो आणि तो अर्थ म्हणजे ज्या भक्तवत्सल भगवानांनी, भगवान श्रीहरी विष्णूंनी या पृथ्वीतलावरती सज्जनांच्या संरक्षणाकरता आणि दुर्जनांच्या निर्दालनाकरता दिव्य असे अवतार धारण केले, विशेषतः भगवान श्रीराम आणि भगवान श्रीकृष्ण ह्या अवतारांचा उल्लेख इथे आपल्याला करावा लागेल. ह्या अवतारांच्या स्वरूपामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वतः एका मनुष्याचं जीवन जगलेलं आहे आणि आपल्या जीवनाचं उदाहरणच संपूर्ण मनुष्य जातीकरता त्यांनी प्रस्तुत केलेलं आहे. या उदाहरणामधून प्रत्येक जीवनामधली बारीक सारीक गोष्ट कशी करायची, कुठल्या गोष्टी कराव्यात आणि कुठल्या गोष्टी करू नये याचा देखील एक वस्तुपाठ भगवान श्रीरामांनी आणि भगवान श्रीकृष्णांनी आपल्या विविध जीवनलीलांमधून सर्व मनुष्य मात्रांना दिलेला आहे. भगवान श्रीरामांनी आपल्या जीवनामधून मनुष्य जीवनामधल्या विविध मर्यादांची शिकवण मनुष्य मात्रांना दिली, त्यामुळे त्यांना मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम असं म्हटलं जातं. आणि भगवान श्रीकृष्णांनी धर्म आणि अधर्म या युद्धामध्ये प्रसंगी आपल्या मर्यादा उल्लंघून धर्माचं रक्षण करण्याकरता आपद्धर्म म्हणजे काय असतो याचा देखील वस्तुपाठ मनुष्य मात्रांना करून दिला. त्यांना लीला पुरुषोत्तम असं म्हटलं जातं. आपल्या स्वतःच्या जीवनामधून मनुष्य मात्रांना उदाहरण घालून देणारे आणि या न्यायाने मनुष्य मात्राला पुढे नेणारे, मनुष्य मात्राला मार्गदर्शन करणारे असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं अग्रणीही या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ग्रामणीही. ग्राम या शब्दाचा अर्थ होतो गाव. आणि आपणास तर माहीत आहे, सनातन काळामधली पूर्वीची समाजव्यवस्था असो किंवा आत्ताची समाजव्यवस्था असो, गावाचं महत्त्व अनन्यसाधारण असतं. जेव्हा कुठल्याही भागाचा विकास करायचा असेल तेव्हा तो विकास गावापासूनच सुरू होतो. आणि गावाचा जो प्रमुख असतो त्याला हिंदीमध्ये ग्रामप्रधान असं म्हणतात आणि मराठीमध्ये आपण त्याला सरपंच म्हणतो. आणि कुठल्याही गावाचा जर विकास करायचा असेल तर जो मुख्य असतो, सरपंच असतो किंवा ग्रामप्रधान असतो, तो सक्षम असणं अतिशय आवश्यक आहे. कुठलाही गावाचा प्रमुख असेल, कुठल्याही समूहाचा प्रमुख असेल किंवा कुठल्याही राज्याचा प्रमुख असेल, तो भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानला जात असेल. आणि गावाचा जो प्रमुख आहे तो भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप, अशा अर्थाने भगवान श्रीहरी विष्णूंना इथं ग्रामणीही या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे श्रीमान. आपणास जर आठवत असेल तर श्रीमान हे नाम आपण याआधी दोन वेळा अभ्यासलेलं आहे. आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझे हे मागील व्हिडिओ पाहिले नसतील त्यांच्या संदर्भाकरता या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, आपण ते व्हिडिओ अवश्य पाहावेत.
यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिलं की भगवंताचे जे अवतार असतात त्यांच्या सौंदर्य संपन्नतेला आपण श्रीमान असं म्हणतो आणि बलसंपन्नतेला ऊर्जित असं म्हणतो. या सौंदर्य संपन्नता आणि बलसंपन्नता या व्यतिरिक्त भगवंताची तिसरी वृत्ती आहे ज्याला सत्ता म्हणतात. भगवंताची समस्त विश्वावरती, समस्त ब्रह्मांडावरती निरंकुश सत्ता आहे आणि अशा सत्ता संपन्नतेला उद्देशून इथं श्रीमान हे पद या श्लोकामध्ये वापरलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे न्यायः. न्याय याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो जस्टिस आणि याचा अर्थ तर आपणा सर्वांना माहीतच आहे. आपल्या सनातन धर्मामध्ये यम आणि शनिदेव या दोन देवतांना न्यायाची देवता म्हणून संबोधलं जातं आणि यम आणि शनिदेव हे दोघेही तत्वतः भगवान श्रीहरी विष्णूंची स्वरूप आहेत. अशा अर्थाने भगवान श्रीहरी विष्णूंना इथं न्यायदेवता म्हणजे न्यायः अशा नामानं संबोधलेलं आहे. कुठल्याही गोष्टीला प्रमाणासहित सिद्ध करणे ही जी कला आहे, ह्या कलेला जन्म देणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं न्यायः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे नेता. आणि नेता हा जो शब्द आहे मित्रांनो, त्याचा अर्थ असा आहे की हे संपूर्ण ब्रह्मांड किंवा संपूर्ण विश्व हे एक प्रकारचं यंत्र आहे आणि हे जे यंत्र आहे ते अविरतपणे जे चालवतात ते विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू यांना या श्लोकामध्ये नेता या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे समीरणः. समीरचा अर्थ आहे वायू. आपणा सर्वांना माहीत आहे की आपण जो श्वास आतमध्ये घेतो तो प्राणवायू असतो, ज्याला आपण ओ टू म्हणतो, ऑक्सिजन म्हणतो, आणि जो बाहेर सोडतो तो असतो कार्बन डायऑक्साईड. हे दोनही वायूच आहेत आणि आपला श्वास आणि आपला उच्छ्वास हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. ज्या क्षणी हा श्वास थांबेल त्या क्षणी आपण थांबू. अशा अर्थाने या समस्त विश्वामध्ये श्वास आणि उच्छ्वास अशा स्वरूपामध्ये सर्व प्राणीमात्रांच्या शरीरामध्ये जे जणू काही खेळत आहेत असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं समीरणः अशा नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढच्या ओळीमध्ये विश्वात्मा हे जे नाम आलेलं आहे ते नाम भगवान श्रीहरी विष्णूंच्या परमात्मा या स्वरूपाकडे निर्देश करतं. आपण याआधी अनेकदा पाहिलेलं आहे की आपणामध्ये विद्यमान असलेले जे काही जीवात्मे आहेत ते त्या परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूंचेच अंश आहेत आणि या संपूर्ण विश्वाचे, संपूर्ण ब्रह्मांडाचे मुख्य आत्मा म्हणून भगवान श्रीहरी विष्णूंना इथं विश्वात्मा या नावानं संबोधित केलेलं आहे.
या श्लोकाच्या शेवटच्या ओळीमध्ये जी उर्वरित तीन नामं आहेत ती भगवान श्रीहरी विष्णूंचं जे विश्वरूप दर्शन आहे त्या स्वरूपाकडे निर्देश करणारी नामं आहेत. ब्रह्मदेवांनी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विश्वरूप दर्शनाबद्दल एक सुप्रसिद्ध असा श्लोक लिहून ठेवलेला आहे आणि हा जो श्लोक आहे तो याप्रमाणे आहे. नमोस्त्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारणे नमः. हा श्लोक आपणापैकी जवळपास सर्वांना नक्कीच माहीत असेल आणि या श्लोकामध्ये ब्रह्मदेवांनी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विश्वरूपाचं वर्णन केलेलं आहे. हेच विश्वरूप भगवद्गीतेमध्ये कुरुक्षेत्राच्या भूमीवरती भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिव्य दृष्टी प्रदान करून दाखवलेलं होतं. ह्या विश्वरूपामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचे सहस्र पाय आहेत, सहस्र हात आहेत, सहस्र मस्तक आहेत आणि हजारो डोळे आहेत. प्रत्येक मस्तकाचे दोन, या पद्धतीने भगवान श्रीहरी विष्णूंचे दोन हजार काय किंबहुना त्यापेक्षा देखील अधिक डोळे आहेत. अशा अर्थाने ही तीन नामं आलेली आहेत. सहस्र मूर्धा म्हणजे सहस्र मस्तक, एक हजार मस्तक किंवा हजारो मस्तक, हजारो डोकी ज्या भगवंताला आहे तो भगवंत सहस्रमूर्धा अशा नावानं संबोधला जातो. सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात. सहस्रमूर्धा या नामानंतर सहस्राक्षः असं भगवंताला म्हटलेलं आहे. अक्ष म्हणजे डोळे. ज्या भगवंताचे हजारो डोळे आहेत, ज्या भगवंताच्या विश्वरूपाचे हजारो डोळे आहेत त्या भगवंतांना इथं सहस्राक्ष म्हटलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे सहस्राक्ष किंवा सहस्रनयन हे देवांचा जो राजा आहे इंद्र त्याला उद्देशून वापरलं जाणारं नाम आहे. आणि देवांचा राजा इंद्र हा देखील भगवान श्री विष्णूंचं स्वरूप झालं. त्यामुळे इंद्राला जे नाम आहे तेच इथं भगवान श्री हरी विष्णूंना उद्देशून वापरलेलं आहे सहस्राक्ष. आणि शेवटचं नाम आहे सहस्रपात, म्हणजे ज्याला हजारो पाय आहेत. भगवंताच्या विश्वरूपाचे पाय हजारो आहेत, किंबहुना त्यांची गणतीच करता येणार नाही. अशा अर्थानं भगवान श्री हरी विष्णूंना इथं सहस्रपात असं म्हटलेलं आहे. पुरुष सूक्ताच्या सुरुवातीलाच एक श्लोक आहे, आपणापैकी सर्वांना तो नक्कीच माहीत असेल. सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्ष सहस्रपात सभूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठत दशांगुलम. या विश्वाच्या सुरुवातीला सहस्रशीर्षा म्हणजे हजारो मस्तक असलेला असा पुरुष, प्रचंड पुरुष उत्पन्न झाला. कसा? सहस्राक्षः सहस्रपात, त्याचे हजारो डोळे होते, हजारो पाय होते. सभूमिं विश्वतो वृत्वा, या संपूर्ण पृथ्वीला व्यापून, संपूर्ण विश्वाला व्यापून अत्यतिष्ठत दशांगुलम, तो दहा बोट शिल्लक राहिला. भगवान श्रीहरी विष्णूंच्या विराट स्वरूपाचं, विश्वरूपाचं वर्णन अशा पद्धतीनं पुरुष सूक्ताच्या पहिल्या श्लोकामध्ये केलेलं आहे.
असे जे भगवंत आहेत त्यांना उद्देशून ही तीन नामं आलेली आहेत, सहस्रमूर्धा, सहस्राक्षः आणि सहस्रपात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे सबस्क्राईब बटनच्या पुढचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया भगवान श्रीहरी विष्णूंच्या पुढील श्लोकामधल्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.